माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टेंभुर्णी अहमदनगर महामार्गावर मांगी स्टँडजवळ ST बस व दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये दुचाकीवरील उत्तर वडगाव येथील तिघे ऊसतोड कामगार जखमी झाले आहेत. जखमी महिलेला solapur येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असून तर एक चिमुकल्याला करमाळ्यामध्ये खासगी रुग्णालयात तर एकावर करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रस्त्यावर शुक्रवारी ट्रकचा अपघात झाला होता. त्यानंतर आज पुन्हा एकदा अपघात झाला. जखमींमध्ये कामगारांच्या लहान मुलांचा देखील समावेश होता. solapur येथून नाशिकला ST बस जात होती, तर अपघातातील जखमी हे दुचाकीवरून पाथेरकडे ऊसतोडणीसाठी जात होते. सोनाली पांडुरंग शिंदे वय वर्ष 32, पांडुरंग बबन शिंदे वय वर्ष 32 व गजानन पांडुरंग शिंदे वय वर्ष 12 अशी यातील जखमींची नावे असून जखमी महिलेला solapur येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असेल तर एका चिमुकल्याला करमाळ्यातील खासगी रुग्णालयात व एकावर करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.